मुंबईतील BEST employees cooperative credit society हजारो BEST कर्मचाऱ्यांची विश्वासार्ह सहकारी संस्था. पण याच पतपेढीच्या निवडणुकीत प्रचंड वाद पेटला आणि ही निवडणूक ShashankRao यांच्या BEST एम्प्लॉईज युनियननं जिंकली. चला जाणून घेऊया हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते. मुंबईतील BEST एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या निवडणुकीत Thackeray बंधू एकत्र आले. ठाकरेंची BEST कामगार सेना आणि मनसेची BEST कामगार कर्मचारी सेना यांची एकत्रित युती झाली आणि निवडणुकीत उत्कर्ष पॅनल म्हणून निवडणुकीला सामोरे गेले. पण बीएमसीच्या निवडणुकीत राज ठाकरेंसह युती करण्याच्या गर्जना करणाऱ्या उद्धव ठाकरेंना जबरदस्त झटका बसला. BEST एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीवर गेल्या नऊ वर्षांपासून सत्ता असणाऱ्या उद्धव Thackeray यांची सत्ता BEST वर्कर युनियनच्या ShashankRao यांनी उलथवून लावली. Thackeray बंधूंना एकही जागा मिळाली नाही. या निवडणुकीत ShashankRao यांच्या पॅनलने एकवीस पैकी चौदा जागा जिंकत Thackeray यांच्या पॅनलचा धुव्वा उडवला, तर राज्यातील सत्ताधारी Mahayuti सात जागांवर विजयी झाली. आता आपण जाणून घेऊयात BEST पतपेढी निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये नेमकं काय घडलं. BEST कर्मचारी सहकारी पतपेढीच्या निवडणुकीत ShashankRao यांच्या पॅनलने एकवीस पैकी चौदा जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला. Mahayuti च्या सहकार समृद्धी पॅनलने सात जागा जिंकल्या, तर उद्धव Thackeray आणि राज Thackeray यांच्या संयुक्त उत्कर्ष पॅनलला एकही जागा मिळाली नाही. ही निवडणूक Thackeray बंधूंसाठी लिटमस टेस्ट मानली जात होती. तर Thackeray बंधूंना Dhobipachad देणारे ShashankRao नेमके कोण आहेत ते आपण जाणून घेऊ. ShashankRao हे प्रसिद्ध कामगार नेते शरद राव यांचे पुत्र आहेत. ते BEST कामगार संघटनेचे नेते असून BEST, B M C, hawkers, auto आणि टॅक्सी ड्रायव्हर्स युनियनच्या संपात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जनता दल युनायटेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपद सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. तर यात ShashankRao यांच्या विजयाची नेमकी काय कारणं होती? तर ShashankRao यांच्या विजयामागे त्यांच्या कामगार संघटनेमधील अनेक वर्षांचा अनुभव, BEST कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी केलेली आंदोलनं आणि पुढाकार हे महत्त्वाचे घटक ठरले. बेस्टच्या पंधरा हजार मतदारांनी Thackeray बंधूंना नाकारत ShashankRao यांच्या पॅनलला पाठिंबा दिला. त्यांच्या या यशाने राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फुटलंय. मे दोन हजार चोवीस मध्ये ShashankRao यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत ShashankRao यांनी कमळ हाती घेतलं आणि BEST पतपेढीच्या निवडणुकीत त्यांनी आपलं अस्तित्व दाखवून दिलं.
सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी बेस्टच्या चार हजार निवृत्ती कामगारांच्या ग्रॅज्युटीसाठी मोर्चा काढला होता. निवृत्त कामगारांची थकीत असलेली ग्रॅज्युटी मिळावी अशी त्यांची मागणी होती. कामगारांसाठी सातत्याने लढा देणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. BEST पतपेढी म्हणजे BEST कर्मचाऱ्यांचा आर्थिक आधार. पगारातून बचत, कमी व्याजावर कर्ज, आपत्कालीन मदत या पतपेढीवर हजारो कुटुंबांचा आधार आहे. त्यामुळेच इथली निवडणूक ही केवळ औपचारिक नव्हती, तर ती कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाची लढत होती. यंदाच्या निवडणुकीत गोंधळ निर्माण झाला. उमेदवारांची यादी जाहीर करताना आक्षेप घेण्यात आले. काही अर्ज फेटाळले गेले तर काहींवर गैरव्यवहाराच्या आरोपांची धगधगती चर्चा रंगली. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर राजकीय हस्तक्षेपाचेही आरोप झाले. काही गटांनी दावा केला की निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता नव्हती. नियमांमध्ये फेरफार करून काही मंडळींना बाजूला सारलं गेलं. परिणामी ही निवडणूक न्यायालयीन टप्प्यांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. BEST पतपेढी म्हणजे BEST कुटुंबाची आर्थिक जीवनरेखा. ही निवडणूक वादातून बाहेर पडून पारदर्शकपणे आणि न्याय्य पद्धतीने झाली आणि कर्मचाऱ्यांचा विश्वास टिकवून पार पडली आणि ShashankRao यांच्या पॅनलने Thackeray बंधूंना धूळ चारली. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय चाललंय?